मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.
नमस्कार, आज आपण संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या ठिकाणी आहोत. 4 दिवसापूर्वीच आपण तळेगाव दिघे चौफुलीवरील खड्डे तसेच तळेगाव कोपरगाव रस्त्यावर जे खड्डे आहेत वडगाव पान हद्दीतील ते खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे अशी मागणी आपण जनसंवाद चॅनलच्या वतीने केली होती. त्याचबरोबर इतरही पत्रकार असतील व मीडिया चॅनल असतील त्यांनी देखील याची दखल घेतली होती. या संदर्भाची दखल संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल भाऊ खताळ यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधित विभागाचे विशाल साहेब यांना तात्काळ सूचना करून या रस्ता तात्काळ खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी केली होती आणि त्या मागणीला यश येऊन आज तात्काळ हे खड्डे बुजवण्यात आले आहे. या कामी माझ्यासह आमचे मित्र Ganesh Dighe sir, Nilesh Bhau Dighe, major Rajendra Gunjal, major Santosh Dighe, तसेच आमचे मित्र चांगदेव कांदळकर या सर्वांनी यासाठी पाठपुरावा केला होता. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि अतिशय चांगलं काम या ठिकाणी त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि
कोपरगाव आणि संगमनेर या रस्त्यावर तळेगाव चौफुलीवर वर्षानुवर्षे खड्डे पडत असतात. पावसाळ्यामध्ये अत्यंत मोठे खड्डे या ठिकाणी असतात. वाहनधारकांना अतिशय मनस्ताप होत असतो. अनेक अपघात त्या ठिकाणी झालेले आहेत. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलं आहे की हे कायमस्वरूपी खड्डे दुरुस्त करावेत. 2-2, 3-3 महिन्यातून यांचं डागडुजी करावी लागते. अनेक मोठा खर्च या खड्ड्यांवर होत असतो. प्रशासन त्याची फार मोठी दखल घेत नाही असंच या जनतेला या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून आम्ही तळेगावच्या वतीने आणि जनसंवाद न्यूज चॅनलच्या वतीने 5-6 दिवसापूर्वी या खड्ड्यांची एक न्यूज तयार करून आपण प्रशासनाला जागं केलं होतं आणि म्हणून त्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. परंतु हे काम जुजबी स्वरूपाचं जर होत असेल आणि पुन्हा महिन्यात 2 महिन्यामध्ये हे खड्डे पडत असेल, पुन्हा तोच तोच प्रकार जर होत असेल तर हा खर्चिक प्रकार असू द्याच, परंतु वाहनधारकांनाही फार मोठा मनस्ताप या ठिकाणी करावा लागतो. म्हणून आमची प्रशासनाला अशी या ठिकाणी विनंती करतो की संगमनेरच्या बाजूला 500 मीटर सिमेंट कॉन्क्रीट, त्याचप्रमाणे कोपरगावच्या बाजूला 500 मीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता कायमस्वरूपी बनवला जावा. प्रशासनाला, अधिकाऱ्यांना आम्ही एकच विनंती करतो की आपण वेळोवेळी खर्च करण्यापेक्षा एकदाच हा खर्च करावा आणि हे काम मार्गी लावावं. पुन्हा पुन्हा आम्हाला, आमच्या जनतेला आणि प्रतिनिधींना ही सांगण्याची वेळ येऊ नये, हीच एक विनंती तळेगावच्या आणि सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी करतो.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.